हाय गाईज, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आम्ही चाललो एकविरेला, परीची केस काढायचे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि असेच मला सपोर्ट करत राहा. बस आता निघालो. चल बाबा, आता हिरो तयार झाला आमचा. आयत्या टायमावर जरा तो खुश झाला. आता आयत्या टायमावर त्याला यायला भेटले.
तो भक्ती
जय. ते मानस आहे, मानसचा फोन आला. आता मानस जरा फोन मध्ये घुसलाय. तर तर जरा आता बघू पुढे गेल्यावर भेटतो कसं काय बघू. आम्ही आता बदलापूर मार्गे चाललोय. वन साइड बनसा खाली.
आधी चाललेलो पनवेल मार्गे.
आधी पनवेल मार्गे चाललेलो, पण तिकडे ट्रॉफिक आहे जाम, मग इकडनं टाकली. चला भेटू पुढे गेल्यावर. महेश काय बोलायचं दोन शब्द? काय रे, तुला घ्यायला येईल बनसा खाली. <laughs>
तर बघा इथे ट्रक झालेला आहे आडवा, त्याचा टायर गेलेला आहे. तर टायर बदलण्यासाठी इथं नाही ठोकले वाटतं. हा नाही टायर गेलं, टायर नाही ठोकले, काय माहित, काय समजत नाही काही.
पलटी झाली ती, वन साइड झाली.
पलटी झाले वन साइड.
गाईज आम्ही आता खायला घेतलंय. मगापासून काय खायला नव्हतं, म्हणजे शांत बसलेलं एकदम. आता घेतले जोड, आता नॉनस्टॉप दिसेल बघा. आता परत दुकानात थांबतो, काहीतरी घेतो खायला, तिखट तिखट जरा, आणि मग खाताना भेटतो.
वडापावला चल पाहिजे, वडापाव घेऊ.
ही बघ अशी मागे बसले. आता नाश्ता करायला थांबलाय. यावी मागवले मिसल पाव, आयुष आणि मी मागवले मसाला डोसा. तुम्ही काय मागवले मम्मी? ती मम्मी खातच का मागवले?
वडा सांबर.
ओके, आता नाश्ता आले आम्ही आम्ही घेतले आता झोर. हे बघा, यावी पण मस्त झोर घेतले. तुला कशी मी ते पण हे बघ, चटण्या आल्या चटण्या. काय आम्ही आता नाश्ता बिष्टा करून निघलो. मस्त नाश्ता केला, डोसा खाल्ला आम्ही. त्यावेळी मिसळ खाल्ली ना, त्यांना जाम आवडली मिसळ.
कवा खायचं बी नाही.
खावा खायचो पण नाही आता. डोसा बरा होता, म्हणजे ठीकठाक होता. चटणी बिटणी मस्त जाड होती, नाही तर काही ठिकाणी पाणी निघता पाताळ देतात, तसा नव्हता, बरा होता, ठीकठाक होता एकदम. बघू आता घाट लागेल, त्या व्हिडिओ दाखवतो थोड्याशा घाटांच्या मस्त. बघा, एन्जॉय करा.
तर गाईज आम्ही पोहोचलो आता पायथ्या मंदिराशी. पडी ऐ ऐ ऐ पडी <laughs> मस्त मस्त एक नंबर.
पडी पडी पडी.
हा हे हाय कर हाय कर हाय कर.
काय काय सोना तरी काही दिसला ना तरी
ही आज दिसता ना, उद्या काय उद्या काय टकला मग कशी घेशील केसा याची.
टकल्याचे एक एक.
ही बघ परी आमची कशी बसली बघ परी. आयकर नाचा नाचा ए डिंकी चिक डिंकी चिक डिंकी चिक ए आयकर आयकर परी आयकर हाय कर हाय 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 कर हाय हाय कर लवकर. कुठे चालली? ए कुठे चालली? हाय कर हाय हाय कर हाय कर नाही हाय कर बघ हाय कर लवकर चल. ए ही बघ ही बघ. आम्ही आता जेवायला बसलो. आता झालं जेवण. आता दीदी जेवतान भेटता जेवल्या उमा मम्मी पण जेवते बघ. परी हाय कर हाय. हा आम्ही जरा फिरून होतो बाहेर, जेवलं बिवलं मस्त. आयुष आम्ही आत्याचा बित्याचा मान मानस विनस आम्ही सगळे जरा फिरवण्याचा टाइमपास बघू कसा काय जरा ते फिरतं जरा टाइमपास. रात्री कंटाळा आले, अजून अकरा बारा बी नाही वाजलं, म्हणून जरा फिरून येतात. चला ए परी कसं शानू कसा शानू कसा
तर गाईज आम्ही आता चालत चालत चाललोय मंदिराचे. असंच जेवण झालं आता आम्ही निघलो आता.
मी माझ्या अख्ख्या छाती
आता आम्ही तिथे जाऊन जरा टाइमपास करू.
माणूस असा कसा पकडला
बरोबर पकडलाय.
शिव्या गेल्या त्या.
दुकानात मी जातो आणि बोलतो, माणूस तू मागून या का. मी बोलेल काहीतरी बोलायचा प्रयत्न करेल. हा हा हा. तू बोल पाण्याची बॉटल पाहिजे हा का. हा का बोलशील ना, सांग नको देऊ हा का.
आमना मथुर येईल ना आता परत.
काय बोले चिंगड्या बोले नाही रे चिंगड्या बोले. असं फिरायला आलतो बघू जरा मजा घेतोय आयुष सगळ्यांची. ते मानस आहे.
इथे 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 मथुर मथुर मथुर
उचल उचल.
मालक आयुष, गाडा मालक आयुष. गाडी निघली आहे.
आता दिसत नाही. ते बघ, ते बघ, ते बघ.
अरे आवाज येतो तुला?
हॅलो रागा तुटला रे.
चला आता या गाडीवर आपल्याला हमला करायचा आहे.
हा आता चायनीज खातो काय, आम्ही वैतागले खानावर खानावर.
आता तोडायला डायरेक्ट.
हॉटेलचं नाव सांग. शुद्ध शुद्ध शाकाहारी बघा, शुद्ध शाकाहारी. हे बघा, शुद्ध शाकाहारी, प्युअर शुद्ध शाकाहारी.
हा जाऊ दे. भजी आको भजी.
मागे वर्ष कृष्णा.
दुसऱ्या वेळेला तर राईस खाऊन घेतो. घे घे घे, थांब ना, घे घे घे.
घे घे.
अरे गेल्या जाणार.
जय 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 जय.
काहीच राहता.
तिला अंडी ते काय माहित.
साहिलला इथे बसलाय, त्याला मग कोंबडीची पिल्ली.
कोंबडी दिली ना भाऊ.
फीट फीट कोंबड्यांचा पीस आहे ना का यो?
कौवा बिर्याणी.
यो यो आणि हे बडा कमजोर लेग पीस आहे.
आणि यो त्याच्यापेक्षा यो तर काहीच
यो बघ. The next day. हाय काय, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आम्ही चाललोय परीचे केस काढायला. आज दुसरा दिवस आहे. उठलो झोपेत नाही. काल तर काय लवकर झोपून दिलं ना साहिल त्याने. अख्खा रात आम्हाला हैराण आणलेला. चिंगण्या चिंगण्यामुळे को असंच करत राहिलेला. अख्खा रात दोन वाजेपर्यंत झोपूनच नाही दिला. ते काय कोंबडं घेतलं ना तीन मस्त मानसच्या हाताने दिले आणि ते मानसला रास वाटतात ना ते. मानसच्या नाही जाम जमत जाम. मगाशी चावला तो एक.
तिथे पंजाब कोंबडं ते पण खाशील.
परीची तयारी बघा. तर काय आम्ही आता निघलो. पडी इकडे बघ, बघा, हे बघा, हे बघ बांगड्या, हे बघ या बांगड्या. नाच हे नाचा, ए नाच.
तुम्ही समोसे दिले सगळे.
आता पोहोचलो पायथा मंदिराशी. ही आमची पडी. नाचून दाखव.
टकला होईल आता. बाई बनली आमची. सब जाने वाला है.
ये ऊपर का बाल सब जाएगा अभी इसका.
तर जरा आम्ही चाललो वरती. आम्ही खालनं पायथ्यापासूनच चढतोय. ते लोक गाडीत गेले, त्यांना चढायला जमत नाही. आता जरा थांबलो. मम्मी सा कुठे विचारतो पहिले. यो बघ, यो यो पेंगाटला अख्खा. ये आत्ता आली. तुमच्या पहिले आलो आम्ही, तुम्ही गाडी नेऊन पण.
चपला नीट हा, घेतल्या असतील तर, नसेल असतील तर. तर गाईस सध्या आम्ही पोचतोय, हळूहळू चालतोय. ब्लॉगरने घेतलाय आपल्या लाडक्या भाचीला.
निघत नाही त्याला.
त्या तोंडात ना काही शब्दच निघत नाही. थोडासा फुफाट आले, थोडासा फुफाट आले, अजून काय नाही.
श्रीराजांना दर्शनाला आलो. लाईनी नाव यो बघ कसा आमचा हिरो. बाबो बाबो यो बघ. Hello hello hello, बरोबर आहे.
आता आम्ही आलोय बाबूची केस काढायला. वर पोचलो, झाला दर्शन. स्टार्टिंगच आता रडून झालेली आहे.
ए
सगळा बोचका सुटलेला आहे आमचा. पहिला
मयूर, मयूर कुठे गेला?
काप ना शेंडी काप.
थांब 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 ना मयूर, काढ ना व्हिडिओ.
घे ना तू मालिक बटकन आधी ती केस होते ना.
केस कापेल ना पप्पा.
बाजूला बाजूला, पाय काढ पाय काढ त्याच्यावर.
काय ना काय ना आधी ती.
हे चांदू मला बघ.
हम्म, त्याला रे नीट पुढे.
काय नाही काय नाही काय.
दीदी तो हात पकड, तो हात पकड.
हात पकडून ना ते. हात पकडा.
त्या साईडने घे साक्षी, ब्लॉक घे ना त्या साईडने.
नाही नाही.
येईल येईल, काढेल.
आणि मेन
नाही नाही, झाला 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 झाला.
गरमी बघ ते.
साधवाचं नाही ते, ती केक खेचत ना ती ती झाला झाला चला.
कपडे तिथे
झाला झाला झाला.
नंतर काय ते असंच.
याला पण मस्त डायरेक्ट.
हे मानस
दादा, वेदन दादा, तू पण, तुझी पण बारी.
चला तू मान्य.
मी गाठ्या घेतो.
अ,
पाहिजे होता.
अरे
माझ्या केस कापून तुम्ही पकडला काय मला?
ए परी.
माझ्या केसांचं वाटेल.
बाबा.
बाबा हाय.
झाला झाला झाला. थोडासा थोडासा झाला.
कशी तिथे बाबा साडी टाकली. हे असते
हो दादा.
झाला हे झाला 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 झाला. थोडा
बाबा.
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 दादा
सगळी आठवतात तिला.
जा तिकडून जा मामाच्या तिकडून, मामाच्या तिकडून जा, आवाज दे तिला. तिकडून जा ना, मामाच्या तिकडून आवाज दे तिला.
लढता पाणी नाही गो, बघ ना.
ते भारी रडणं.
डोळ्याचं पाणी काही नाही, फक्त आवाज.
पाणी आटले.
ए दादा,
सगळी आठवतात तिला हलू हलू.
पाणी बिणी साफ आहे.
हा, आता हवा.
आवाजच नाही ना.
ही बाय पावडर.
परीचा टकला झाला.
आमच्या बाबूचा.
आधी तुला सांगून कपडे करे तिथं.
चिकना चिकना.
कोंबड्याला घाबरले बघ, काय केलं बघ.
त्याकडे कोंबडा ना बघता, त्याकडे कोंबडा ना.
कोंबड्या घे ना तिकडे. कोंबड्या घे ना मग इकडे कसं करतो.
ये नाही.
जेवायला बसलो काय आम्ही आता.
सगळं पासावलेलं.
सगळं झोपलेलं मी पण. ही बघ, हिने जेवायला घेतलं बघ टकलीने. तर काय आम्ही आता निघालो जेवून घेऊन मस्त. माझी स्टिक हरवलेली स्टिक. थांबले जरा इथे. व्ह्यू बघा कसला खतरनाक येतो.
लागले मी राईट साईडला मी बोलतो, त्याने हॉर्न तर मारला, नंतर जवळ येऊन हॉर्न मारला म्हणून
एक झरा आहे बघा तिकडं. नाही, बघा कसा. यो बघ, यो बघ. तर गाईज आम्ही असं थांबलो जरा टाइमपास करायला, टाइमपास करायला थांबले आम्ही. हे बघा बघा डोंगर कसा खोला तेन का बरा योर आम्ही रस्ता होता एक, आणि इकडे रेल्वेचं काम चालू आहे. गाईज व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू एक नंबर व्ह्यू. आम्ही इथं बीचवर वरती तिकडे मका भुजून घेतलाय, आम्ही खातो मका बिका सगळा. आणि मग इकडे याच रस्त्याने आम्ही जातो, पण आम्ही आता सध्या जुन्या रस्त्याने चाललोय, नवीन रस्त्याने नाही जातो, जुन्या रस्त्याने चाललोय आम्ही. ब्रिज हलतोय बघा कसला बेकार, हवा मस्त.
इकडे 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 आम्ही बसल्या, आताच बसल्या. हिला काय का नाही भेटला तुला?
मला पण भुजलेलं पाहिजे.
मग घेते ना, बनवत होतो का? माणसनी का घेतले?
उकडलेलं.
तर काय, तर फायनली आम्ही घरी पोहोचलो. हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. एक चला, भेटू नेक्स्ट ब्लॉग.